नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, 1 ऑगस्टपासून सर्वांना खुशखबर. 29 जुलै सोमवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर सध्या राजकारण तापले आहे. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरून मराठा समाजाच्या शिष्टमंडळाने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांची अहमदनगर येथे भेट घेतली. 20 मिनिटांच्या चर्चेअंती शरद पवार यांनी मराठा समाजाच्या शिष्टमंडळाला आरक्षणाबाबत सकारात्मक संकेत दिले आहेत. विधानसभा निवडणुकीआधी आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन शरद पवार यांनी मराठा समाजाच्या शिष्टमंडळाला दिले आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे निर्णय घेतील त्यांना आम्ही पाठिंबा देऊ, असा शब्दही शरद पवारांनी मराठा शिष्टमंडळाला दिला आहे. आरक्षणात राजकारण आणले जाणार नाही, असे स्पष्टीकरण देखील त्यांनी दिले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. वैद्यकीय विश्वात अत्याधुनिक उपकरणांच्या सहाय्याने गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे रुग्णांना मोठ्या प्रमाणावर फायदा होत आहे. सध्या रोबोटिक शस्त्रक्रिया ही आधुनिक पद्धती फक्त खाजगी रुग्णालयात आहे. मात्र या शस्त्रक्रियांचा खर्च अफाट असतो, तो गरिबांना परवडत नाही. मात्र वैद्यकीय शिक्षण विभागाने आता या शस्त्रक्रिया गरीब रुग्णांना परवडाव्यात म्हणून जे जे रुग्णालयात सुद्धा रोबोट घेण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी 32,22,60,000 रुपये मंजूर केले आहेत. सार्वजनिक क्षेत्रातील रोबोट खरेदी करणारे जे जे हे मुंबईतील पहिले रुग्णालय आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. येत्या काही दिवसात 12वीच्या निकालात 9वी, 10वी आणि 11वीचे गुण देखील महत्त्वाची भूमिका बजावू शकतात. NCERTचे युनिट परख ने तयार केलेल्या एका रिपोर्टमध्ये यासंबंधीची शिफारस करण्यात आली आहे. यामध्ये 9वी, 10वी आणि 11वीचे गुण हे 12वीच्या निकालामध्ये देण्यात यावे अशी शिफारस करण्यात आली आहे. तसेच याच आधारावर 12वीचा निकाल तयार केला जावा असेही सुचवण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मराठवाड्यासारख्या दुष्काळग्रस्त भागात पाणी पुरविणे आणि नदीजोड प्रकल्पातून राज्यात सर्वदूर पाणी पोहोचवून राज्य सुजलाम सुफलाम करणे हे आपले उद्दिष्ट असून केंद्राने यासंदर्भातील प्रकल्पांना वेग द्यावा अशी मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. राष्ट्रपती भवन येथे अशोक मंडपात नीती आयोगाच्या 9व्या नियामक परिषदेत ते बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली ही परिषद पार पडली.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पुणे महानगर परिवहन महामंडळ लिमिटेडमधील कर्मचाऱ्यांच्या न्याय मागण्यांची प्रशासनाकडून पूर्तता करण्यात येत नसल्याने प्रमोद नाना भानगिरे यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांचा कृती समितीद्वारे आज पहाटे 3 वाजेपासून हडपसर येथील गाडीतळापासून कर्मचाऱ्यांचं बेमुदत काम बंद आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. मागील काही दिवसापासून सातत्याने मागणी करूनही मागण्यांची पूर्तता होत नसल्याने हे आंदोलन पुकारलं असल्याचं सांगण्यात येतंय. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील शेतकरी, महिला, विद्यार्थी, युवक यांच्यासह विविध घटकांसाठी 1 लाख कोटी रुपयांच्या योजना सुरू केल्या आहेत. या योजनांचा सर्वसामान्य नागरिकांपर्यंत प्रचार प्रसार करण्यात यावा असे आवाहन करत अजित पवार यांच्या जनसंवाद यात्रेची सुरुवात नाशिकमधून होणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिली आहे.